नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज खरं तर 2 जानेवारी, मी तारीख आजची ही मुद्दाम तुम्हाला सांगतोय कारण आज 2 जानेवारी असल्यामुळं खरं तर आपल्याला नोव्हेंबरचा 17वा हप्ता हा 31 डिसेंबरपासून वितरित करण्यास सुरुवात झाली होती. आणि खरं बघायला गेलं तर 31, 1 आणि आज 2 जानेवारी म्हणजेच आज तिसरा दिवस आहे. पण आज तिसरा दिवस असून देखील भरपूर अशा लाडक्या बहिणींना अजून देखील नोव्हेंबरचा 17वा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही. खरं पाहायला गेलं तर प्रत्येक हप्त्याचं वितरण हे 3 ते 4 दिवस चालतं. ह्यावेळेस सुद्धा आम्ही मानू की हे वितरण 3 ते 4 दिवस चालेल, पण खरं तर आज तिसरा दिवस आहे. पण आज तिसऱ्या दिवशी सुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणींना म्हणजे भरपूर अशा लाडक्या बहिणींना अजून देखील हप्ता मिळालेला नाही. त्यामुळं भरपूर लाडक्या बहिणी नाराज देखील आहेत. लाडक्या बहिणींनो, खरं तर हा 2026 नवीन वर्ष सुरू झालं, त्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 2 हप्ते पेंडिंग होते. त्यातल्या त्यात सरकारनं 31 डिसेंबर रोजीच सायंकाळी 4 वाजतापासून 17व्याच हप्त्याचं वितरित सुरू केलं होतं. त्यामुळं असा भरपूर गोंधळ निर्माण झालेला आहे. 2 हप्ते पेंडिंग, त्यात 31 डिसेंबर KYCची लास्ट तारीख होती, त्यातल्या त्यात 17वाच नोव्हेंबरचा हप्ता सरकारनं 31 डिसेंबर रोजीच वितरण करायला सुरुवात केली. त्यामुळं साहजिकच भरपूर असा गोंधळ निर्माण झालेला आहे. हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं एकच कारण आहे, कारण मी काल 1 जानेवारी रोजी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला पाहिल्यानंतर कळालं की खरंच भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना हप्ता अजून देखील मिळालेला नाही. त्यामुळे मला असं एक वाटलं की आपण एक व्हिडिओ नवीन करूया, त्यामध्ये जे काही लाडक्या बहिणींचे प्रश्न असतील ते मांडण्याचा आपण प्रयत्न करूया. मी 6 ते 7 प्रश्न हे वेगळे केले आहेत, ज्या प्रश्नांचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमामध्ये पाहणार आहोत. लाडक्या बहिणींनो, चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रश्न क्रमांक 1 पाहूयात, वितरण अजून सुरू आहे का? तर याचं उत्तर आहे हो, हे वितरण प्रत्येक वेळेस 3 ते 4 दिवस हे वितरण चालत असतं. त्यामुळं आपण हे सुद्धा गृहीत धरू शकतो की हे सुद्धा वितरण कमीत कमी 3 ते 4 दिवस चालेल असं आपण ग्राह्य धरू. 31 डिसेंबरपासून सुरू झालेलं आहे. 31 डिसेंबर 1, 1 जानेवारी, 2 जानेवारी आणि 3 जानेवारी आपण असे 4 ते 5 दिवस आपण वितरण सुरू आहे असं आपण ग्राह्य धरून चालूया. पाहूयात ह्या पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये देखील तुमचे पैसे येऊ शकतात. टेक्निकल इश्यू सुद्धा असू शकतात, त्यामुळे आपण ग्राह्य धरू की अजून 3 ते 4 दिवस हे वितरण सुरू असेल. लाडक्या बहिणींच्या मनामध्ये अजून एक दुसऱ्या नंबरचा प्रश्न आहे की खरंच 1500 रुपयाचा हप्ता आला की 3000 रुपयाचा हप्ता आला? याचं उत्तर मी तुम्हाला देतो. त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होणं हे साहजिकच आहे, कारण नोव्हेंबरचा 17वा आणि डिसेंबरचा 18वा असे 2 हप्ते पेंडिंग असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होणं साहजिकच आहे. याचं उत्तर आहे फक्त नोव्हेंबरचा 17वा हप्ता वितरण सुरू आहे, म्हणजेच फक्त 1500 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये येत आहेत. प्रश्न क्रमांक 3 आहे, KYC करून देखील आम्हाला हप्ते आलेले नाहीत.
तर याचं उत्तर आहे हो, अगदी आपलं बरोबर आहे. भरपूर जणांच्या KYC झालेल्या आहेत, अजून काही लोक पेंडिंग आहेत. पण हा जो 17वा म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता होता, हे मला नाही वाटत की हे KYCच्या बेसवरती हप्ता आलेला असेल, कारण KYCची लास्ट तारीख ही 31 डिसेंबर होती. त्यामुळं KYC संपल्यानंतरच त्याची पात्र आणि अपात्र यादी वेगळी होऊन त्यानंतरचा जो काही हप्ता असेल तर ते KYCच्या बेसवरती पडेल. पण हा नोव्हेंबरचा 17वा हप्ता KYC बेसवरती पडलेला असेल असं सांगता येत नाही, हा सरसकटच पडलेला असावा. त्यामुळं 17व्या हप्त्याशी KYC केलात किंवा नाही केलात किंवा KYC तुमची चुकली असेल किंवा नाही, याचा मला नाही वाटत की त्या 17व्या हप्त्याशी काहीही संबंध असेल. प्रश्न क्रमांक 4 आहे, KYC करताना माझी चूक झाली होती म्हणूनच माझा हप्ता बंद झाला आहे का? तुमची KYC चुकल्यामुळे तुमचा हप्ता बंद झाला का नाही हे आत्ता सांगता येणार नाही, कारण पात्र आणि अपात्र यादी जेव्हा त्यांच्याकडनं जाहीर होईल तेव्हाच तुम्हाला कळेल की तुम्ही पात्रमध्ये आहात की अपात्रमध्ये आहेत. ह्या नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्यासोबत तर KYCचा काहीही संबंध नसेल असं मला वाटतं. प्रश्न क्रमांक 5 आहे, शेजाऱ्या पाजाऱ्यांना पैसे मिळाले म्हणजेच हा 17वा नोव्हेंबरचा हप्ता मिळाला पण मलाच आला नाही. अगदी बरोबर आहे, असं होऊ शकतं. बाकी सगळ्यांना तुमच्या आजूबाजूला पैसे आले असतील पण तुमचा हप्ता अजून आला नसेल. वितरण स्लो असल्यामुळं असं देखील होऊ शकतं किंवा काही टेक्निकल इश्यू असल्यामुळं देखील असं होऊ शकतं. 2 ते 3 दिवस तुम्ही अजून देखील वाट पाहू शकता, तुम्हाला सुद्धा हप्ता येऊ शकतो. लाडक्या बहिणींनो, प्रश्न क्रमांक 6 आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. KYCची तारीख अजून वाढेल का? यावर मी तुम्हाला उत्तर देऊ शकतो. जर KYCची तारीख वाढवायची असती तर 31 डिसेंबर किंवा 1 जानेवारी रोजीच त्यांनी वाढवली असती. ह्या 2 दिवसामध्ये त्यांनी तारीख वाढवलेली नाही, याचा अर्थ मला असं वाटतंय की ही तारीख वाढणार नाही. पण मी तुम्हाला हे देखील सांगतो की भरपूर असे लाडक्या बहिणी आहेत ज्यांची KYC अद्यापही पूर्ण झाली नाही. त्यामुळे सरकारनं 100% ही KYCची तारीख अजून देखील वाढवायला हवी अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. पाहूयात पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये शासन अजून देखील निर्णय घेईल आणि मला असं वाटतं की लाडक्या बहिणीची eKYC करण्यासाठी अजून मुदत वाढ देतील. पाहूयात प्रश्न क्रमांक 7, खरंच माझं नाव यातनं कमी झालेलं आहे का? तुम्ही पात्र आहात किंवा अपात्र आहात हे अजून देखील सांगता येत नाही. त्यांची जेव्हा यादी जाहीर होईल तेव्हाच आपल्याला कळेल. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे की KYCची तारीख अजून वाढवायला हवी का, याबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. खरं पाहायला गेलं तर शेवटच्या 2-3 दिवसामध्ये भरपूर लाडक्या बहिणींनी भरपूर प्रयत्न केला, दिवस रात्र त्यावरती त्यांची माहिती टाकण्याचा किंवा KYC करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडनं एकही OTP येत नव्हता. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. माझी नम्र विनंती तुम्हाला आहे. आपण नवीन वर्षामध्ये संकल्प केलेला आहे की खरी माहिती आणि कमीत कमी शब्दात तुमच्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओला लाईक करून आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.